तर बघा मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती करत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपला आजचा विषय आहे पोलीस भरतीला लागणारी कागदपत्रे. ठीक आहे, पोलीस भरतीला लागणारे कागदपत्रे. भरपूर वेळेस असं होतं मित्रांनो की दोन ते तीन वर्ष विद्यार्थी अभ्यास करतात आणि निवड पण होतात, परंतु अंतिम टप्प्याला म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ते अपात्र ठरतात. एखादी डॉक्युमेंट नसल्यामुळे तो विद्यार्थी अपात्र ठरतो. तर ही बाब घडू नये याकरिता आपला पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. म्हणजेच पोलीस भरतीला फॉर्म भरता वेळेस कोणते डॉक्युमेंट लागतात आणि निवड झाल्यानंतर कोणते डॉक्युमेंट वाढतात आणि कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात. ठीक आहे, तर बघा पोलीस भरतीचा फॉर्म भरता वेळेस लागणारे डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत. सर्वात पहिले मोबाईल नंबर आणि ईमेल I D लागणारच, आधार कार्ड पण लागणार, दहावी बारावी बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट शंभर टक्के लागणार, यांच्याशिवाय फॉर्मच भरता येणार नाही. ठीक आहे, त्यानंतर उच्च शिक्षण असल्यास त्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही एम ए केलं असेल, बी ए केलं असेल किंवा ग्रॅज्युएशन केलं असेल, ते जर डॉक्युमेंट असेल, डिप्लोमा वगैरे ते लागतील. ठीक आहे, नसेल तर काही विषय नाही. त्यानंतर शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे टी सी, टी सी नसेल तर बोनाफाईड, बोनाफाईड नसेल तर जन्म दाखला. ठीक आहे, जातीचा दाखला लागेल, नॉन क्रिमिनल पण लागेल आणि अधिवास प्रमाणपत्र आणि M S C I T. मित्रांनो, फॉर्म भरता वेळेस M S C I T नसेल तर चालेल, परंतु निवड झाल्यानंतर M S C I T असणं शंभर टक्के आवश्यक आहे. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी ड्रायव्हरकरिता फॉर्म भरतात त्यांना एल एम व्ही लायसन, कोणतं एल एम व्ही लायसन ट्रान्सपोर्टचं, ठीक आहे, लाईट मोटर व्हेकलचं लायसन लागणं लागेल, आवश्यक आहे. ठीक आहे, होमगार्डवाल्यांना होमगार्ड असल्यास होमगार्ड प्रमाणपत्र लागेल, अनाथ असल्यास अनाथ प्रमाणपत्र लागेल, प्रकल्पग्रस्त असल्यास प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र लागेल, भूकंपग्रस्त असल्यास भूकंपग्रस्त प्रमाणपत्र लागेल. ठीक आहे मित्रांनो, हे झालं फॉर्म भरता वेळेस लागणारे डॉक्युमेंट. परंतु विद्यार्थ्याची निवड जर झाली तर कोणत्या डॉक्युमेंटची वाढ होते आणि कोणता डॉक्युमेंट आपल्याला काढावा लागतो ते पण एकदा बघून घ्या. समजा पोलीस भरतीत ज्या विद्यार्थ्याची निवड झाली त्यांना लागणारे डॉक्युमेंट बघा मित्रांनो, हे दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे, काय दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे मित्रांनो. तर बघा, निवड झाल्यानंतर कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात. ठीक आहे, एस एस सी आणि एच एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे दहावी बारावीचे बोर्ड्स मार्कशीट वगैरे लागणार तुम्हाला. जन्म दाखला लागेल, रहिवासी प्रमाणपत्र पण लागेल मित्रांनो. ठीक आहे, जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि जात वैधता प्रमाणपत्र. ठीक आहे, नंतर काय M S C I T, M S C I T पण शंभर टक्के तेव्हा लागणारच झाली निवड झाल्यानंतर.
खेळाडू असल्यास खेळाडू प्रमाणपत्र लागेल आणि नॉन क्रिमिनल पण शंभर टक्के लागणार. ठीक आहे. माजी सैनिक असल्यास माजी सैनिक डिस्चार्ज प्रमाणपत्र लागेल. गृहरक्षक म्हणजे होमगार्ड असल्यास होमगार्ड प्रमाणपत्र लागेल. परंतु मित्रांनो ध्यानात ठेवा, जाहिरात दिनांकास एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण झालेल्या उमेदवारास आवेदन अर्ज सादर करता येईल. ठीक आहे. म्हणजे मित्रांनो त्या होमगार्डला तीन वर्ष पूर्ण झाले असावे तेव्हाच त्याला होमगार्ड म्हणून अर्ज सादर करता येईल. तीन वर्ष म्हणजे किती? एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण झाले असावेत. ठीक आहे. प्रकल्पग्रस्तवाल्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्तवाल्यांना भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, पोलीस पाळले असल्यास पोलीस प्रमाणपत्र, अनाथ असल्यास अनाथबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन असल्यास अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू असल्यास ई डब्ल्यू प्रमाणपत्र आणि एन सी सीवाल्यांना एन सी सी प्रमाणपत्र. खाली टीप बघा मित्रांनो, टीप काय आहे? उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन नियमानुसार परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येतील. ठीक आहे मित्रांनो, हे तर झाले आरक्षणवाल्यांना लागणारे डॉक्युमेंट. परंतु मित्रांनो यावरचे डॉक्युमेंट सर्वांना कॉमन डॉक्युमेंट आहे, सर्वांनाच लागतील मित्रांनो. याच्यामध्ये एक डॉक्युमेंट म्हणजे कोणतं? जात वैधता प्रमाणपत्र, हा डॉक्युमेंट वाढण्यात येतो मित्रांनो. ते तुम्हाला निवड झाल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट काढता येईल किंवा बारावी सायन्सवाल्यांना ते डॉक्युमेंट काढता येईल. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट, पोलीस भरतीचे अपडेट सर्वात प्रथम देण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो.